काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळ बापाच बापाच हिरव रान, काळा माईन माईन पिकवलं सोनं. काळा बापाच बापाच हिरव रान, काळा माईन माईन पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं. संपली नाही, मी मुद्दाम थांबलो. मी कविता म्हणायला सुरुवात केली, तुम्ही टाळ्या वाजवायला सुरुवात केली. तुम्हाला टाळ्या वाजवा म्हटलं होतं काय? मग का वाजवल्या टाळ्या? पाठीमागून प्राचार्यांनी वाजवल्या, बरोबर? मला आनंद वाटला तुम्ही टाळ्या वाजवल्या. अरे, हीच कविता मी मुंबईला श्रीमंत मुलांच्या शाळेत म्हणत होतो, तर तिथल्या पोरांनी तुमच्यासारख्या उत्स्फूर्तपणे टाळ्या नाही वाजवल्या. किती श्रीमंत मुलांची शाळा, तर या देशातल्या सगळ्यात मोठ्या उद्योगपतीनं काढलेली ती शाळा होती. 15 वर्षापूर्वी मी त्या शाळेत गेलो तेव्हा तिथल्या पहिलीच्या वर्गाची फीस 15 लाख रुपये होती. पुढची मला माहित नव्हती. तर ती एका उद्योगपतीनं काढलेली शाळा होती. ती काय आपल्या या सगळ्या गुरुजी लोकांनी काढलेली जी शाळा आहे, इथल्या सगळ्या मंडळींनी, बेंगोले सरांसारख्यांनी यांनी ते ह्या बलांडे सरा गुरुजींनी काढली तशी संस्था थोडीच होती ती. गोरगरिबांच्या पोरांसाठी काढलेली, श्रीमंतांच्या मुलांसाठी काढलेली संस्था होती. तिथं कोणाची मुलं जाणार? तुमचे माझे भाऊ बहीण जाऊ शकत होते का त्या शाळेत? तर तिथं कोणाची मुलं? मी चौकशी केली तर तिथं फक्त आमदार, खासदार, बिल्डर, डाकू, गुंड, तस्कर अशा लोकांचीच मुलं होती. मी चौकशी केली, तू कोणाचा मुलगा, तुझा बाप काय करतो, तुझ कोणाचा मुलगा, तुझा बाप काय करतो? तर माझ्या लक्षात आलं की हे आमदार, खासदार, बिल्डर आणि डाकू, गुंड, तस्कर यांचीच मुलं आहेत, तुमच्या माझ्यासारखी सामान्य गोरगरिबांची मुलं नाहीयेत. मग इतक्या श्रीमंत मुलांच्या शाळेमध्ये माझ्यासारख्या फाटक्या शेतकऱ्यांवर कविता लिहिणाऱ्या कवीला कशाला बोलावलं, असा मला प्रश्न पडला.
तर तिथं सावंत नावाचे कोकणातून ग्रामीण जीवनातून आलेले प्राचार्य होते. त्यांना असं वाटलं की या श्रीमंत मुलांना सामाजिक जाणीवा नाहीत, म्हणून त्यांना यावर्षी शेतकरी आत्महत्या करतात जास्त, तर आपणाला शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या वर्षीच्या गॅदरिंगचं थीम शेतकरी घेऊया. म्हणजे असे काही कॉलेजेस आहेत की ते त्यांच्या गॅदरिंगचं थीम ठरवतात आणि सगळे कार्यक्रम त्या थीम भोवती सादर करतात. सगळे कार्यक्रम म्हणजे गाण्याचे स्पर्धा असतील, सगळी गाणी त्या विषयावरची, नाट्य स्पर्धा असेल, सगळी नाटकं त्या विषयावरची, वक्तृत्व स्पर्धा असेल त्या विषयावरचं, नृत्य स्पर्धा असतील त्याच विषयावरच्या, आणि गॅदरिंगला पाहुणा बोलवायचा त्याच विषयावरचा. तर सावंत सरांनी त्या वर्षी शेतकरी ही थीम ठेवली होती त्यांच्या गॅदरिंगची. म्हणून त्यांनी तेव्हा नारायण सुर्वेसारखा कवी जिवंत होता, त्यांनी सुर्वेंना विचारलं की आमच्या गॅदरिंगची थीम यावर्षी अशी निवडली, कोण कवी बोलवावा आम्ही? तर सुर्वे म्हणाले, इंद्रजितनं सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर कविता लिहिल्या, तुम्ही इंद्रजितला बोलवा. म्हणून मला बोलवलं होतं, म्हणून मी गेलो होतो, म्हणून मी शेतकऱ्याच्या दुःखाची कविता म्हणत होतो. पण तिथल्या मुलांनी तुमच्यासारख्या उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवण्याच्या ऐवजी तिथली मुलं हसायला लागली, हसायला लागली. म्हटलं काय झालं बाळा, कशामुळे हसताय तुम्ही? ते म्हणले तुम्ही काय कविता म्हटली? म्हटलं काळ्या बापाचं हिरवं रानं, काळ्या माईनं पिकवलं सोनं, त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. म्हटलं म्हणून तर आम्ही हसलो. म्हटलं काय झालं? म्हणले तुमचा बाप काळा आहे काय? काळ्या बापाचं हिरवं रानं अशी ओळ होती ना, तुमचा बाप काळा आहे का? म्हटलं हो रे बाळा, माझा बाप काळा आहे. पुढची ओळ होती काळ्या माईनं पिकवलं सोनं. तर म्हणलं तुमची आई पण काळी आहे का? म्हटलं हो रे बाळा, माझी आई पण काळी, माझा बाप पण काळा, शेतात राबतात, मी पण काळाच होतो तेव्हा, आता शहरात आल्यामुळे जरा उजळला रंग, पण मुळात काळाच आहे मी. तर त्याला विचारलं तुझी आई कशी आहे? म्हणलं गोरी पान आहे. चांगली गोष्ट आहे ना, आई गोरी आता काय वाईट थोडंच आहे. म्हटलं तुझे वडील कसे आहेत? म्हणलं आईपेक्षा गोरे पान आहेत. म्हटलं तुझा पालीसारखा पांढरा फटक रंग पाहून तुझ्या आईवडिलांच्या रंगाची मला कल्पना आली होती की ते कसे असतील ते, पण तू हसलास का? तर म्हणलं मला काळ्या माणसाचा हसू येतं. म्हटलं का? म्हणलं कारण नाही सांगतायत पण हसू येते. म्हटलं पागल आहेस काय, वेडा आहेस काय? तू हसतो आणि तुला तुझ्या हसण्याचं कारण सांगता येत नाही. आमच्याकडे बस स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर पागल लोक असतात, वेडे, हसतात गदा गदा, त्यांनाच माहित नसतं कशामुळे हसतात ते. तसं पागल आहेस काय तू? म्हटलं नाही नो सर, असं कसं काय म्हणाल. म्हटलं का हसला? म्हटलं सर मला कारण नाही सांगता येत, पण मला काळ्या माणसाचं हसू येतं, असं तो मुलगा म्हणाला. म्हटलं मॉडर्न इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा तू विद्यार्थी आहेस, तुला काही प्रश्न विचारू का? म्हणाला विचारा. म्हटलं आपल्या देशाला गुलाम कुणी केलं होतं रे? म्हणाला तेवढं काही मला माहित नाही काय. म्हटलं कोणी सांग ना. म्हणाला इंग्रजांनी. म्हटलं गांधी महात्माला लोकमान्य टिळकाला जेलात कुणी टाकलं होतं? म्हणाला इंग्रजांनीच. म्हटलं भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेवाला फाशी कुणी दिली रे? म्हणाला इंग्रजांनीच. मला माहित आहे सर. म्हटलं इंग्रजांना इतिहासामध्ये प्रतिशब्द काय? म्हणाला गोरे. म्हटलं तुझा बाप कसा आहे?
म्हटला गोरा. म्हटलं इंग्रज गोरे? म्हणाला हो. म्हटलं तुझा बाप गोरा? म्हणाला हो. म्हटलं इंग्रज देशाचे कोण होते? म्हणाला शत्रू. म्हटलं तुझा बाप कोण आहे? इथं मुंबईमध्ये मंत्रालयात, सचिवालयात, एसी मध्ये, ऑफिसमध्ये बसून भ्रष्टाचार करून या देशाला फसवून तुझी 15 लाख रुपये फीस भरणारा तुझा बाप या देशाचा कोण आहे? त्याला मान्य करावं लागलं तर्कानं की या देशाचा तो शत्रूच आहे, कारण या देशाचा भ्रष्टाचार करून तो मला शिकवतोय. शत्रू. म्हणलं पुढचा प्रश्न. म्हणला काय? म्हणलं शत्रूला हसाव का मित्राला हसाव? म्हणलं प्रश्नच नाही, शत्रूलाच हसाव. म्हटलं मग तुझ्या बापालाच हस, हस तुझ्या बापाला. त्याचा चेहरा नाराज झाला. म्हटलं का रे बाळा, नाराज दिसायला? म्हटलं तुम्ही माझ्या वडिलांचा अपमान करायले. म्हटलं तू आधी माझ्या काळ्या शेतकरी बापाला हसलास तेव्हा माझ्या बापाचा अपमान झाला हे तुझ्या लक्षात नाही आलं का रे? आणि तुला कुणी सांगितलं म्हणलं गोऱ्या रंगाचं महत्व? आमच्या परभणीकडं किंवा औराद शहाजानीकडं एखाद्या छोट्याशा गावात ये आणि गोऱ्या माणसाला काय म्हणतात ऐक. म्हणलं काय म्हणतात? म्हणलं चावडीवर चार माणसं बसलेली असली आणि शहरातून एखादा गोरापान माणूस येऊ लागला की माणसं म्हणतात काय गोरं दिसायले, एखाद्या बाळातीन बाईसारखं. तो म्हणला असं का म्हणतात? म्हटलं त्याला कारण आहे. म्हटलं काय? म्हटलं आमच्याकडे फक्त बाळंतीन बाया गोऱ्या दिसतात. म्हटलं कसं काय? म्हटलं मी स्वतः पाहिलं. माझी आई जेव्हा माझ्या सगळ्यात लहान भावंडाला जन्म द्यायला बाळंतिणीच्या खोलीत गेली तेव्हा आतमध्ये जाताना माझी आई काळी होती. आई बाळंत झाली, 15-20 दिवस त्याच खोलीत राहिली, तिला कोणी बाहेर येऊ दिलं नाही, आम्हाला कोणी आत जाऊ दिलं नाही. 3 आठवडे म्हणजे 3 वार झाल्यानंतर आई हातामध्ये बाळ घेऊन त्या बाळंतिणीच्या खोलीतून बाहेर आली. आई गोरी पान, तिच्या हातातलं बाळ गोरं पान. आईनं आमच्या बरोबर शेतात काम करायला सुरुवात केली. 8 दिवसात आई काळी, तिच्या हातातलं बाळ काळं. तो म्हटलं असं का होतं? म्हटलं मॉडर्न इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा विद्यार्थी तू आहेस, त्याच्यामुळे तुला कळायला पाहिजे माणूस गोरा का होतो, काळा का होतो. म्हटलं मी तुला जे सुरुवातीला म्हणालो ना की तुझा पालीसारखा पांढरा फटक रंग पाहून तुझ्या आईवडिलांच्या रंगाची कल्पना आली, तेव्हाच तुला कळायला पाहिजे. म्हटलं कसं काय? म्हटलं पाल कुठं असते? म्हटलं घरात असते. म्हणलं घरात कुठं असते? म्हणलं भिंतीवर किंवा छतावर असते. म्हटलं तिला ऊन लागतं काय? म्हणाला नाही. म्हटलं पाऊस लागतो काय? म्हणाला नाही. म्हटलं मातीचा स्पर्श होतो काय? म्हणाला नाही. म्हटलं काटा मोडतो काय? म्हणाला नाही. म्हटलं ऊन, वारा, माती, पाऊस ही काय आहेत रे? म्हणाला पंचतत्व. म्हटलं पंचतत्व म्हणजे काय? म्हणाला ईश्वराची रूप. म्हटलं या ईश्वराच्या रूपापासून दूर गेला की माणूस गोरा होतो आणि ईश्वराच्या रूपाजवळ उन्हात आला, मातीत आला की माणूस काळा होतो.
त्याला म्हटलं, तुला आणखी काही प्रश्न विचारू का? म्हटलं, सर, तुमच्या प्रश्नांची आता भीती वाटायली हो म्हणलं. म्हटलं, नाही रे बाळा, साधे साधे प्रश्न आहे. म्हणाला, काय? मला तुला आपल्या देवाची काही नावं माहित आहेत काय? म्हणाला, हो. म्हटलं, सांग बरं. म्हणाला, राम आहे. म्हटलं, बरोबर आहे. म्हणाला, कृष्ण आहे. म्हटलं, करेक्ट आहे. म्हणाला, विठ्ठल आहे. म्हटलं, परफेक्ट आहे. तो म्हणाला, कसं काय? म्हणलं, विठ्ठल परफेक्ट माझ्या बापासारखा आहे. रंगानं काळा आहे, वाणानं बुटका आहे, कमरेला धोतर आहे, अंगात बाराबंदी आहे, डोक्यावर पागोटा आहे आणि एकादशीच्या दिवशी कमरेवर हात ठेवून माझ्या बापाची वाट पाहत असतो, माझा भक्त कधी येईल म्हणून. तो परफेक्ट माझ्या बापासारखा आहे. त्याला म्हटलं, ज्या तीन देवांची नावं तू सांगितलीस त्या तीन देवांपैकी कोणता देव गोरा आहे? तर रामाचं वर्णन पुराणामध्ये घननीळ सावळा असं करण्यात आलेलं आहे. कृष्ण या शब्दाचा अर्थच काळा असा होतो. त्याचं नाव कृष्ण नाहीये, त्याचं नाव वासुदेव आहे, पण तो रंगानं काळा होता. त्याचा भाऊ बळीराम रंगानं गोरा होता. दोघं अंगणात खेळायची तेव्हा यशोदा त्यांना रंगावरून हाक मारायची लाडानं. बळीरामाला म्हणायची, एक गोऱ्या इकडे ये, आणि ह्याचं नाव वासुदेव होतं, याला म्हणायची एक काळ्या इकडे ये. संस्कृतमध्ये काळ्या म्हणायचं असेल तर कृष्णा म्हणावं लागतं. कृष्णा शब्दाचा अर्थ काळ्या, त्यालाच आपण श्री लावलं. श्रीकृष्ण म्हणजे श्री काळ्या असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. आणि त्याला म्हणलं, विठ्ठल तर परफेक्ट माझ्या बापासारखा आहे. त्याला म्हटलं, ज्या देशात, ज्या धर्मात आणि ज्या संस्कृतीत जन्माला आलास त्या देशाची, त्या धर्माची आणि त्या संस्कृतीची आराध्य देवता काळी असताना आपण काळ्या रंगाला हसतो म्हणजे आपल्या देशाला, आपल्या धर्माला आणि आपल्या संस्कृतीला हसतो. हे तुझ्या लक्षात नाही आलं का रे? म्हटलं, सर नाही ना. म्हटलं, आता कळालं ना? म्हणाला हो. म्हटलं, आता माझ्या बापाला हसणार नाहीस ना? म्हणाला नाही. म्हटलं, माझ्या बरोबर आता कविता म्हणशील काय? म्हणाला हो. आणि मग ते कडवं मी पुन्हा म्हटलं, आता माझ्या तालानुसार टाळ्या वाजवा. आधीचा तुमचा ताल चुकला होता. काळ्या बापाच बापाच हिरव रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. काळ्या बापाच बापाच हिरव रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या. त्याला म्हटलं, तुला गोड खायला आवडतं का कडू रे? म्हटलं, सर असा काय प्रश्न विचारायले सर, कुणाला कडू आवडत असतं का कधी? म्हटलं, तुला गोड पदार्थ आवडतात ना? म्हणाला हो. म्हटलं, गोड पदार्थ कशापासून तयार होतात? म्हटलं, साखरेपासून. म्हटलं, साखर कुठून येते? म्हणलं, डब्यातून.
मुंबईतला मुलगा, शेतात कुठं काय पिकतं माहित नाही. साखर कुठून येते? डब्यातून. म्हणलं डब्यातून येत नाही, त्याच्या आधी दुकानात असते. म्हटलं माहित आहे मला. म्हटलं दुकानातून येत नाही, त्याच्या आधी साखर कारखान्यात तयार होते. म्हटलं ते पण मला माहित आहे. म्हटलं साखर कारखान्याच्या आधी ही साखर कुठं असते? म्हटलं कशी असेल, तिथंच तर तयार होते. म्हटलं नाही, साखर कारखान्याच्या आधी ही साखर माझ्या बापाच्या शेतात ऊस नावाच्या वनस्पतीच्या रूपात उभी असते. तिला तलवारीसारखी दोन्हीकडून दोन पानं असतात, त्याला आम्ही पाचट म्हणतो. माझा बाप दारं धरायला, पाणी द्यायला, ऊस भिजवायला आत जातो, तेव्हा तलवारीसारख्या त्या पानांनी माझ्या बापाचं अंग कापतं, रक्त निघतं, जखमा होतात, पू होतो. माझा काळा बाप तिकडं शेतामध्ये अंगावर जखमा बाळगतो, तेव्हा तुझा गोरा बाप साखर खातो. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. पण भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जवा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी न वाली. जवा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी न वाली. कसे सुगीत घालतात रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.